हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज मी बनवलेलं आहे, थंडी आता सुरू झालेली आहे, तर छानपैकी असं जेवणानंतर मस्त पचनशक्ती, पचनक्रिया चांगलं ठेवण्यासाठी हे मुखवास बनवलेलं आहे. मुखवास बनवायचं म्हटलं की त्यामध्ये बडीशोप, धना डाळ, तीळ आणि खरं तर ओवा, नंतर शेपा अशा थोडक्याच गोष्टी घेऊन आपण मुखवास बनवायचो, हे इतपत लोकांना माहिती आहे. पण आता माहिती का तुम्हाला की ह्या ज्या सीड्स आहेत ना, म्हणजे बिया आहेत ना, वेगवेगळ्या फळांच्या ह्या बिया आहेत, त्यासुद्धा मुखवासात वापरल्या जातात आणि त्याचे फायदेसुद्धा खूप सारे आहेत. तर आज या सगळ्या काही बिया आणि मुखवासात आणखी एक्स्ट्रा जे दोन तीन प्रकारचे मी पदार्थ घातलेले आहेत, त्यामुळे हा मुखवास अगदी औषधरूपी असा झालेला आहे. तर यामध्ये नंतर मी एक पावडरसुद्धा घातलेली आहे, त्याने ती खूपच चमत्कारिक असा फायदा करून देणारी आहे. तर काय काय मी सामान घातलेलं आहे, किती किती वापरलेलं आहे, ते सगळं बघूया आजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेलं आहे बडीशेप. तर तुम्ही एक ठराविक वाटी घेऊन तुम्ही माप घेऊ शकतात. तसं वजनाने बघायला गेलं तर सगळ्या काही गोष्टी या पन्नास ग्रॅम आहेत. फक्त ओवा जो आहे तो मी कमी घेतलेला आहे. बडीशेप, ओवा आणि थोडीशी हळद, त्यानंतर काळं मीठ घेतलेलं आहे. मिक्स करायचं आहे. आता हे सगळं चोळून घेण्यासाठी यामध्ये मी घातलेलं आहे दोन चमचे इतका लिंबाचा रस. बडीशेप आणि ओव्याला छानपैकी खारटपणा यावा यासाठी मीठ घातलेलं आहे. लिंबाचा रस, हळद संपूर्णपणे याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे भिजल्यानंतर ना छानपैकी त्याला चव येते. तर लिंबाचा रस घाला तुम्ही पाणीऐवजी, खूप मस्त टेस्ट येते. त्यानंतर घेतलेला आहे तीळ एक कप, त्यानंतर घेतलेला आहे काळे तीळ एक कप, त्यानंतर चिया सीड्स घेतलेले आहेत. तर बघा, हे आहे चिया सीड्स, याला चिया सीडच बोलतात मराठीतसुद्धा. मराठीतलं नाव मला माहिती नाही आहे, पण बऱ्याच लोकांना असं वाटतं की सब्जा म्हणजे चिया सीड्स का, तर नाही, सब्जा वेगळा असतो आणि हे चिया सीड्स हे वेगळे असतात. तर खूप लोक कन्फ्यूज होतात चिया सीड्स आणि सब्जामध्ये. तर सब्जा वेगळा आणि चिया सीड्स वेगळे. तर चिया सीड्ससुद्धा खूप फायदेशीर आहेत, तसे मी घेतलेले आहेत. त्यानंतर घातली आहे थोडीशी हळद, काळं मीठ आणि दोन चमचे लिंबाचा रस. हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं आणि छान असं सुकण्यासाठी ठेवून द्यायचं. तुम्ही हे जर रात्री बनवत असाल तर दुसऱ्या दिवशी बडीशोप भाजायला घ्यायची किंवा सकाळी बनवायचं आणि संध्याकाळी भाजायला घ्यायची, पण हे सगळं काही मुरू द्यायला वेळ लागतो. त्यानंतर घेतलेले आहेत बिया. तर बियामध्ये घेतलेल्या आहेत सूर्यफुलाच्या बिया, त्यानंतर घेतल्या आहेत लाल भोपळ्याच्या बिया म्हणजे पंपकिनच्या बिया, त्यानंतर ह्या खरबुजेच्या बिया.
मगज बोलतो आपण त्याला, त्या घेतलेल्या आहेत. यालासुद्धा हळद, मीठ आणि लिंबू लावून मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते वाळवत ठेवायचं आहे. तर वाळवण्यासाठी तुम्ही तुम्हाला अगदी लवकर हवं असेल तर तुम्ही उन्हात असेल, तुमच्याकडे ऊन येत असेल तर उन्हात ठेवू शकता दोन तीन तास, किंवा मग रात्रभर फॅनखाली वगैरे ठेवू शकतात. पटकन वाळवून होतात, काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. हे सगळं काही मिक्स करून घ्यायचं. तर आजकाल ना हे सीड्स खाण्याचे फायदे खूपच वाढलेत आणि लोकं खूप खातात हे सीड्स. आधी आपण टाइमपास म्हणून खायचो, पण आता हे टाइमपास न राहता खूप असं आयुर्वेदिक बेनिफिट्स देणार आहे. त्यानंतर घेतलेलं आहे आळशी, जवस, तर हे तर गरजेचंच आहे. हे सुद्धा मी पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत. हे माझ्याकडे घरामध्ये ऑलरेडी होते, थोडासा कचरा होता त्यामुळे मी ते धुवून घेतलेले आहेत. आणि यामध्ये सुद्धा हळद, मीठ आणि लिंबू लावून हे छान सुकवून द्यायचे आहेत. पूर्वीपासून आपल्या घरामध्ये माहितीच आहे की आपल्याकडे बडीशोप खाणं किती महत्त्वाचं आहे. जेवणानंतर आपल्याकडे बडीशोप खाल्ली जाते, घराघरामध्ये बडीशोप ही असतेच असते. पण आता कसं झालंय ना, जशी रोगराई वाढली चालली तशी तशी आपल्या शरीरामध्ये आपल्याला रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवणं तितकंच गरजेचं आहे. तर हा जो मुखवास आहे ना, हे मी एवढे काय काय पदार्थ घातलेले आहेत, हे इतके छान आहेत, इतके भरपूर असे बेनिफिट्स देणारे आहेत ना की तुम्ही हे बघितल्यानंतर तुम्हीसुद्धा ही बडीशोप बनवूनच घ्याल. तर बघा सगळं काही मी सुकत घातलेलं होतं, छानपैकी सुकलेलं आहे. आता हे एक एक असं भाजून घेऊया. तर कढई घेतलेली आहे जाड बुडाची, थोडीशी तापल्यानंतर मी आधी सीड्स भाजून घेते, कारण की मग खूप कढई गरम झाली की मग सीड्स सीड्स पटकन जळतील. तर सूर्यफूल बियांमध्ये प्रथिने, जस्त, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह, व्हिटॅमिन बी, बी सिक्स, निरोगी चरबी, फायबर, कॅलरीज, अँटीऑक्सिडंट इतके गुणधर्म असतात जे आपल्या पूर्ण शरीराला खूप छान असं मस्तपैकी फायदा करून देतात. त्यानंतर pumpkin seeds, भोपळ्याच्या बियांना हाय बी पी आणि शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवते. याने ना वजनामध्ये सुद्धा खूप फरक पडतो, वजन कमी व्हायला सुरुवात होते. आणि आपण कधी कधी खूप जास्त जेवतो आणि अगदी गच्च पोट भरतं, तर ते हलकं होण्यासाठी सुद्धा ह्या बिया मदत करतात. त्यानंतर ज्या टरबूजाच्या बिया आहेत ना, त्या तर खूपच फायदेशीर आहेत. म्हणजे आपल्याला माहिती नसत की एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इतके फायदे लपलेले असतात ते. ह्या बिया आपल्या हार्टच्या कामासाठी खूप फायदेशीर ठरतात. नर्वस ब्रेकडाऊन होत असेल किंवा कॅन्सरचा खतरा असेल तर अशा वेळी ह्या बियांचा खूप फायदा होतो. तर ह्यासुद्धा व्यवस्थित सगळ्या काही बिया भाजून घेतलेल्या आहेत मी मस्तपैकी. आता साईडला गार होण्यासाठी काढून ठेवते. त्यानंतर जे आपण चिया सीड्स, काळे तीळ, पांढरे तीळ घेतलेले होते ना, ते भाजून घेऊया. हे अगदी पटकन भाजले जातात, अगदी फटाफट लगेचच भाजले जातात. त्यामुळे जरा गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि जरा लक्ष द्यायचं आहे.
नाहीतर मग काय होतील की चिया सीड्स बारीक बारीक असतात, त्या पटकन जळतात. तर याचेसुद्धा फायदे भरपूर आहेत. काय सांगू तुम्हाला आता, किती सांगू आणि किती नाही. आपल्याला फक्त माहिती असतं की ह्या सगळ्या गोष्टी आपल्या खाण्यासाठी खूप फायदेशीर असतात, पण आपण त्या खात नाही. पण आता तुम्ही खा, खरंच खूप फायद्याचे असतात हे आपल्या शरीरासाठी. आपण एक एक गोष्ट वेगवेगळी खाऊ शकत नाही, त्यामुळे त्या एकत्र करायच्या आणि त्याचा मुखवास बनवायचा आणि जेवणानंतर दिवसातून दोन तीन वेळा का होईना ह्या खायच्याच खायच्या. खूपच फायदेशीर ठरतात हे पूर्ण शरीरासाठी. वेट लॉस असो, नर्वस ब्रेकडाऊन असो, बी पी, शुगर सगळ्यांवर हे अगदी फायद्याचे असतात. त्यामुळे तुम्ही हे असा मुखवास बनवा आणि खायला नक्की सुरुवात करा. आजकाल ना pumpkin सीड्सचे फायदे लोकांना एवढे कळायला लागलेत आणि ह्या बिया खूप महाग विकल्या जातात. पूर्वी बघा, आपण जेव्हा लाल भोपळा घ्यायचो तेव्हा भोपळ्यातला जो काही आतला गर असायचा तो सुद्धा भाजीवाले आपल्याला द्यायचे. पण आता तुम्ही जेव्हाही भोपळा घ्याल आणि ऑब्झर्व करा की आपल्याला जो भोपळा असतो ना त्याच्या पूर्ण बिया क्लीन करून दिलेल्या असतात, कारण की बिया त्या ऑलरेडी विकायला साईडला काढून ठेवतात. एवढी त्याची मार्केटमध्ये आजकाल डिमांड वाढलेली आहे लाल भोपळ्याच्या बियांची, कारण की त्याचे फायदे आता लोकांना कळायला लागले आहेत आणि जिथे फायदा आहे तिथे त्या गोष्टी महाग होतात. तर तुमच्याकडे जर लाल भोपळा असेल त्या बिया आणा, तुम्ही मस्तपैकी त्या खायला सुरुवात करा, खूप फायदे आहेत त्याचे. तर बघा, बोलता बोलता छान असे तीळ मस्तपैकी भाजले गेलेले आहेत. आता हे सुद्धा मी साईडला काढून ठेवते. यानंतरचा मेन मुखवासमधला पदार्थ आहे तो म्हणजे बडीशोप. तर बडीशोपचे असे काही वेगळे फायदे तुम्हाला सांगणं गरजेचंच नाही आहे, खूप सारे फायदे आहेत. आपण खातोच खातो बडीशोप, तर ती अशा पद्धतीने मुखवास बनवून खाल्लं, तिचे सगळे काही पौष्टिक गुण आपल्याला हवे असतील तर ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला आत्तापर्यंत दाखवल्या त्यासुद्धा यामध्ये घालून मस्तपैकी बडीशोप खायची आहे. मस्त खरपूस असे भाजून घ्यायची आहे बडीशोप. आता हे मी साईडला गार होण्यासाठी काढून ठेवते. यानंतर शेवटचा पदार्थ आहे तो म्हणजे आळशी. तर आळशीचे फायदे सध्या बऱ्याच वर्षापासून सगळ्यांना खूपच फेमस झालेली आहे आळशी, कारण की त्यामध्ये असलेले त्याचे गुणधर्म खूप फायद्याचे आहेत हे आता लोकांना समजायला लागलं आहे आणि लोकं हे खूप खातात. त्याचे केसांसाठी, वेट लॉससाठी, हृदयासाठी, कॅन्सरसाठी एवढ्या साऱ्या गोष्टींमध्ये हे आपल्याला मदत करतं त्या रोगांपासून लढण्यासाठी. तर आळशी तर ही छान खायलाच हवी. तर आळशी ना थोडीशी ओलसर केलेली होती मी, त्यामुळे ती चिकटलेली होती. तर मस्त अशी सुटसुटीत होते, जशी जशी ती भाजली जाते तशी तशी ती मोकळी मोकळी होते आणि ना छान अशी फुटते, म्हणजे तडतड लागते कढईमध्ये, ती नाचायला सुरुवात करते. तर छानपैकी फुगली आणि तडतड उडायला सुरुवात झाली की समजायचे की आळशी आपली व्यवस्थित भाजली गेलेली आहे. तर बघा तुम्ही, आणि ती फुलते ना दुप्पट होते, म्हणजे जेवढी घातलेली होती त्याच्या दुप्पट दिसायला लागते. तर बघा क केवढी होती आणि केवढी मोठी झाली ती. तर छानपैकी ही सुद्धा छान भाजून झालेली आहे. आता ही सुद्धा मी साईडला काढून ठेवते. सगळ्या गोष्टी आता भाजून झालेल्या आहेत, छान अशा गार झालेल्या आहेत. आता ह्या सगळ्या मिक्स करायच्या.
लिंबू, मीठ, हळद अगदी परफेक्ट लागलेला आहे सगळ्यांना. कलरसुद्धा खूप छान झालेला आहे. जर तुम्ही ही मार्केटमध्ये पन्नास ग्रॅम जरी घ्यायला गेलात ना तर ही बडीशोप तुम्हाला पन्नास ग्रॅमच्या वजनामध्ये तुम्हाला ही शंभर ते दीडशे रुपयाला मिळते. इतकी महाग मिळते, कारण की याचे फायदे खूप सारे आहेत आणि एवढ्या साऱ्या गोष्टी घातलेल्या आहेत ना तर याचे आयुर्वेदिक गुणधर्म, औषधी गुणधर्म चार पटीने वाढलेले आहेत. तर अशी ही हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी उपयुक्त अशी आयुर्वेदिक मुखवास रेडी झालेली आहे. तर आता ना यामध्ये एक शेवटचं इन्ग्रेडियंट घालायचं आहे, शेवटचा पदार्थ तो म्हणजे एक पावडर घालायची आहे. या पावडरचा उपयोग खूप फायदेशीर ठरतो आणि जेव्हाही तुम्ही विकतची बडीशोप खात असाल ना त्यामध्ये तुम्हाला त्याची चव नक्कीच जाणवेल, पण तुम्हाला कळणार नाही की ही चव याच पावडरची आहे. तर कुठली पावडर आहे चला बघूया. तर अनेक रोगांवर मात करणारी औषधी अशी वनस्पती आहे ती म्हणजे ज्येष्ठमध आणि त्याची पावडर आपल्याला यामध्ये एक चमचा घालायची आहे. या पावडरमध्ये प्रोटीन्स, अँटीबायोटिक्स आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. तसेच यात कॅल्शियम खूप असतं. आता सर्दी खोकल्याचे दिवस आहेत तर यामुळे ना सर्दी खोकल्याचा जो काही त्रास असतो ना तो होत नाही. या पावडरमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि बुद्धीसुद्धा वाढते. वात आणि कफच्या समस्या दूर होतात. काही लोकांना खूप जास्त हायपर ॲसिडिटी होते, त्यावेळी ना असा मुखवास बनवून खायचा, त्यामध्ये ज्येष्ठमध नक्की घालायचं, कारण की पित्तनाशक असं हा ज्येष्ठमध आहे. आयुर्वेदामध्ये आरोग्यासाठी ज्येष्ठमध खूप उपयुक्त मानले जाते. ज्येष्ठमध खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. अनेक रोगांवर मात करण्यासाठी ज्येष्ठमध वापरलं जातं. तर आपण डायरेक्टली असं ज्येष्ठमध खात नाही, कारण की आपल्याला सवयच नाही आहे. आपण काही झालं की आपण डायरेक्ट औषधं घेतो, टॅबलेट घेतो आणि आराम करतो. पण ह्या ज्या गोष्टी आपण घरामध्ये बनवून ठेवल्या आणि त्याचा पुरेपूर उपयोग केला तर आपल्याला रोग होणारच नाही आणि पुढच्या गोळ्या टॅबलेट्स घेण्याची वेळच येणार नाही. तर अशा पद्धतीने हा आयुर्वेदिक मस्तपैकी मुखवास बनवून रेडी झालेला आहे. भरपूर दिवसांसाठी तुम्ही स्टोअर करू शकतात. तर इथे मी काचेची बॉटल घेतलेली आहे, त्यामध्ये भरून ठेवते. तर आता हिवाळ्याची सुरुवात झालेली आहे, तर मस्तपैकी पौष्टिक खाण्याची वेळ झालेली आहे. तर जेवणानंतर सुद्धा काहीतरी पौष्टिक खायलाच हवं, त्यासाठी मी बनवलेला आहे हा मुखवास. तर याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की क्लिक करा, म्हणजेच माझे येणारे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहील. आणि हा व्हिडिओ कोणासाठी महत्त्वाचा वाटत असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. आणि ही अशा पद्धतीची आयुर्वेदिक मुखवास घरामध्ये नक्की बनवून ठेवा, खूप साऱ्या रोगांवर ही फायदेशीर ठरते. तर मंडळी बास आजपुरतं इतकंच. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूच. Thank you, bye bye.